नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आपल्या चॅनलवरती तुमचे खूप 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 स्वागत आहे. शिवजयंतीनिमित्त आमच्या सोसायटीमध्ये तयारी चालू आहे आणि ती तयारी बघण्यासाठी आमच्या काव्याची जी धडपड चाललेली आहे ती तर तुम्ही बघताच. ती सकाळी उठल्याबरोबर खिडकीमध्ये गेली, कारण की आवाज येत होता. छोटी छोटी मुलं खाली ना ढोल ताशा वाजवत होते, तर त्याचा आवाजाने ती खिडकीकडेच जायला लागली आणि मग मग खिडकीमध्येच तिला बसवलं आणि मग ती छान आनंद घेत होती. खाली गाण्यांचा आवाज येतोय, त्याच्यामुळे तिचंही नाचणं चालू आहे इथं. शिवजन्मोत्सव म्हटलं की अगदी उत्साहाचं वातावरण. जिकडे बघेल तिकडे सगळ्यांच्या गाड्यांना भगव्या कलरचे झेंडे लावलेले आहेत. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची ही मूर्ती आमच्या घरामध्ये आहे. मग आम्ही त्या मूर्तीला हार वगैरे घालून पूजा वगैरे केली आणि मग तिथे दर्शन घेतलं. सोसायटीमध्ये अशा प्रकारे पूर्ण तयारी झालेली आहे आणि पाळणा करायचा होता. त्यानंतर शिवाजी महाराजांची आरती वगैरे करायची होती आणि महाप्रसादही होता, त्यामुळे सर्वजण खाली आले होते. पाळणा वगैरे झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक काढण्यात आली आणि त्या मिरवणुकीमध्ये सर्वजण सहभागी झाले होते. छोटे छोटे मुलांचा तर उत्साह बघा, ते सर्वांच्या पुढेच होते. नंतर डान्स परफॉर्मन्स होते. कोणी भाषण केले, कोणी डान्स केले, तर कोणी पोवाडे गायले. तर सर्वात जास्त मला आवडलेला जो डान्स होता तो हा. इथे या डान्समधून मस्त संदेश, दोन संदेश देण्यात आले होते. एक, स्त्री भ्रूण हत्या थांबवा आणि दुसरा संदेश म्हणजे शिवरायांचे विचार जपा आणि महिलांचा आदर करा. खरंच या विचारांचे जर सर्वांनी पालन केले तर आत्ता आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही मुलींवर अत्याचार होत आहेत तर ते कुठेतरी थांबतील अशी एक आशा मनामध्ये आहे सर्वांच्याच. चला असो, सर्वांचे डान्स परफॉर्मन्स तर आपण पाहिले, पण आता काव्याचा पण एकदा डान्स बघून घ्या. ज्याप्रमाणे समोर गाण्याचा आवाज येत होता तर तिचं मागे नाचणं चालू होतं आणि ती इतकी ठेका धरून नाचत होती, जसं की तुम्ही आत्ता पाहिलंच व्हिडिओमध्ये. डान्स करता करता काव्याची मस्तीसुद्धा चालू होती, कारण माझी जी मैत्रीण होती तर ती तिला खेळवत होती आणि तिचं, माझ्या मैत्रिणीचं आणि काव्याचं इतकं जमतं की एक दोघी एकमेकींना भेटल्यानंतर त्या दोघी एकमेकींच्याच असतात.
यानंतर पण आम्ही काही डान्स पाहिले आणि मग काव्या थोडंसं किरकिर करायला लागली, कारण हवा पण सुटली होती, त्याच्यामुळे थोडं थंड वातावरण झालं होतं. मग नंतर तिला घेऊन मी वरती आले. बाय the way, आमच्या घरामधून जो मी मॉर्निंग व्ह्यू तुम्हाला दाखवत असते, पण नाईटचा व्ह्यू असा दिसतो बघा. जे खाली सर्व तयारी झालेली होती, आम्ही तिथे बसलो होतो. मग काव्या किरकिर करत होती, त्याच्यामुळे जेव्हा आम्ही वरती आलो, तो वरती आल्यानंतर मला असं वाटलं की ही झोपी जाईल आता, पण ती काही झोपली नाही. आवाज येत होता, त्याच्यामुळे ती पुन्हा खिडकीकडेच जात होती. नंतर मग तिला खाऊ वगैरे भरवला आणि मी सुद्धा खाली गेले, कारण की मग महाप्रसाद होता, त्याच्यामुळे जेवण वगैरे करायचं होतं खाली जाऊन. तर मग आम्ही खाली गेलो. जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही काही फोटोज तिथे काढले आणि मग घरी आलो. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूयात पुन्हा अजून एक अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Take care friends and bye.